मेंबर आहे, ज्येष्ठ यादीत आहे मी, असं काही नाही, प्रतिनिधित्व काँग्रेसचं आहे नाही.
सर नाही, पण त्याच्यामुळे
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पारदर्शी पार पडतील असं वाटतं?
विषय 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 आमचा आहे, पहिलं लक्षात ठेवा.
सर, पारदर्शी पडतील का निवडणुका?
पहिलं राहुलजीने हा विषय घेतलेला होता.
सर मुद्दा असा असा उपस्थित केला गेला आहे की मनसेच्या सोबत प्रदेशाध्यक्ष आल्यावर विचारणा केली जाईल, त्यामुळे ते आले नाहीत.
कोण कोण येणार हे आम्हाला माहीत नाही. आम्हाला निमंत्रण आलंय, आम्ही आलेलो आहोत आणि विषय हा राहुलजींनी उचललेला आहे. आपल्या देशाच्या लोकशाहीसाठी उचललेला मुद्दा आहे. लोकशाही राहणार का नाही हे ठरवणारा मुद्दा आहे आणि त्यामुळं या विषयामध्ये आम्ही जातोय निवडणूक आयोगाकडे.
पण पण आजच्या बैठकीत नवा भिडू तुमच्यासोबत आजच्या बैठकीत नवा भिडू तुमच्यासोबत बसलेला पाहायला मिळेल.
नंतर आज पारदर्शी पडतील का निवडणुका?
तेव्हा निमंत्रण तर सर्वांना होतं असं मला समजलं. फडणवीसांनी सुद्धा यायला पाहिजे जर पुढच्या काळामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर.
पण नवीन नवीन भिडू नवीन भिडू बसलेला आहे आज.
मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे होतं, मुख्यमंत्र्यांनी यायला पाहिजे होतं.
यावेळेस फडणवीस सुद्धा येणं आवश्यक होतं, निमंत्रण त्यांना होतं ना.
अजित पवार म्हटले मी जाईन असं वाटतं का? माध्यमांना त्यांनी उलटा प्रश्न विचारला.
नाही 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 नाही, सगळ्यांनीच यायला पाहिजे. ज्याला लोकशाही वाचावी वाटतं त्या सगळ्यांनी यायला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वोट जेव्हा सिस्टीम मोडली जाते हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. लोकशाही चालते ती सिस्टीमवर चालते, आपल्या राज्यघटनेप्रमाणे चालते.
सर आज फक्त
सिस्टीम जर खुश आपली सिस्टीम कुचकामी होणार असली तर ते फार दुर्दैवाचं आहे. त्यामुळं कोणीही असो, जो लोकशाहीवादी आहे त्यांना आलं पाहिजे.
आज फक्त निवडणूक अधिकाऱ्यांची भेट की.